नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. तर आपण आलेलो आहोत ambajogai शहरामध्ये आणि जवळपास काय साईजचा प्लॉट आहे सर?
तेहतीस बाय चाळीस.
तेहतीस बाय चाळीसचा प्लॉट आहे आणि हे पूर्ण असं एम टी प्लॉट आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे. आपण आता जस्ट आलेलो आहोत, आता इथून पुढे आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायला सुरुवात करायची आहे. तर हे असा परिसर आहे आणि ह्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट शोधायचा आहे ह्या जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या मदतीनं. चला तर मग पॉईंट बघायला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास आपण हे पूर्ण क्षेत्र चेक केलेलं आहे आणि पूर्ण क्षेत्र चेक केल्याच्या नंतर असं आपल्याला असं जाणून आलं की ह्या कॉर्नरमध्ये बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. बरोबर, ह्या कॉर्नरमध्ये बोरवेलचा पॉईंट आहे. तर ह्या ठिकाणचे लेअर, ह्या ठिकाणचे टप्पे आणि ह्या ठिकाणच्या सफ, पहिला सप आहे पन्नास ते दीडशे, ह्याच्यामध्ये सत्तरला लागन, ऐंशीला लागन, एकशे दहाला लागन, पण पन्नास फुटापासून ते दीडशे फुटापर्यंत पाण्याचं आणि बोल्डरचं फुल प्रमाण आहे पन्नास ते दीडशे. त्याच्यानंतर एकशे सत्तर, तीनशे, चारशे, चारशे, पाचशे दहा एवढे पाण्याचे सप आहेत. पण तीन वेळेस पाण्याचं प्रमाण येणार आहे, पाणी येणार आहे आणि तीन वेळेस मात्र एम टी लाईन लागणार आहेत. पाणी सप लागन, पाणी नाही येणार, पण तीन वेळेस पाणी लागणार आहे. इथं कमीत कमी दीड इंच पाणी लागणार आहे आणि त्याच्यापेक्षा लक लागली तर जास्त पाणी लागू शकतं, पण कमीत कमी दीड इंच. बोल्डरचं प्रमाण पण फुल आहे ह्या जागेवर. एक दोन दिवसात गाडी लागन, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. तर ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट आहे, बरोबर ह्या जागेवर, ह्या जागेवर.
फुटावर फुटावर जमीन. नाही नाही ते बरोबर आलं ते मोबाईलच्या.
Okay sir.
ते आकर तेहतीस.